आपण दिवाणी न्यायालयात केस दाखल करताना ती केस कशा प्रकारे दाखल केली जाते, केस दाखल करताना कोणत्या गोष्टींचा विचार केला जातो, न्यायालयीन अधिकार क्षेत्र म्हणजे काय, याबाबत आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणत्याही दिवाणी न्यायालयात दावा दाखल करताना न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राबाबत विचार केला जातो. आता न्यायालयाचे अधिकार क्षेत्र म्हणजे काय, तर न्यायालयाचे अधिकार क्षेत्र म्हणजे न्यायालयात दाखल केले जाणारे दावे, अपील आणि वेगवेगळे अर्ज चालवण्याचा न्यायालयाचा जो अधिकार असतो त्याला न्यायालयाचे अधिकार क्षेत्र असे म्हणतात. दिवाणी प्रक्रिया संहितेच्या कलम 9 नुसार दिवाणी न्यायालयाला सर्व दिवाणी स्वरूपाचे दावे चालवण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. दाखल केलेला कोणताही दावा जर दिवाणी स्वरूपाचा नसेल तर तो दावा काढून टाकण्यात येतो. हक्क आणि उपाययोजना ह्या एकच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जर कोणत्याही व्यक्तीच्या हक्कांचं उल्लंघन झालं असेल तर अशी व्यक्ती दिवाणी न्यायालयात दाद मागू शकते. ज्या दिवाणी न्यायालयात दावा चालू आहे त्या दाव्याबाबत चौकशी करण्याचा आणि न्यायनिर्णय देण्याचा अधिकार त्या न्यायालयाला असतो. दिवाणी न्यायालयात दावा दाखल करताना कोणते अधिकार क्षेत्र वापरले जाते हे आपण बघू. सर्वात पहिले म्हणजे स्थानिक अधिकार क्षेत्र. न्यायालयाला कायदेशीररित्या अधिकार देण्यात येतात, परंतु दिलेल्या अधिकारांवर मर्यादा घालण्यात आलेली आहे. जसे की प्रत्येक न्यायालयाला स्थानिक अधिकार क्षेत्र असते. त्याचे नेमून दिलेले स्थानिक अधिकार क्षेत्रामध्येच त्या न्यायालयाला त्याचे अधिकार वापरता येतात. त्या स्थानिक क्षेत्राव्यतिरिक्त न्यायालयाला त्याचे अधिकार वापरता येत नाही. उदाहरण पाहायचं झालं तर पुणे जिल्ह्यातील जिल्हा न्यायाधीश आणि त्यांच्या अंडर काम करणाऱ्या अन्य न्यायाधीशांना त्यांना फक्त पुणे जिल्ह्यामध्येच त्यांचे अधिकार वापरण्यात येतात, बाकी दुसऱ्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये त्यांना त्यांचे अधिकार वापरता येणार नाही. दुसरं उदाहरण बघायचं झालं तर मुंबई हायकोर्टाला फक्त महाराष्ट्रापुरतीच त्यांचे अधिकार निश्चित करून दिलेले आहे. दुसरं न्यायालयीन अधिकार क्षेत्र म्हणजे पैशासंबंधीचं अधिकार क्षेत्र. तर पैशासंबंधीचं अधिकार क्षेत्र म्हणजे कोणत्या न्यायालयात दावा चालवण्यात येईल यासाठी त्या दाव्याची आर्थिक मर्यादा पाहून वेगवेगळ्या न्यायालयात त्याचे वर्गीकरण केले जाते. आता उदाहरणावरून समजून घेऊया तर सर्वप्रथम म्हणजे ज्या दाव्याची किंमत 5 लाखापर्यंत आहे असे दावे हे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर यांच्याकडे चालवण्यात येतात. दुसरं उदाहरण घ्यायचं झालं तर ज्या दाव्याची किंमत ही 5 लाख आणि 1 कोटीपेक्षा कमी आहे असे दावे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांच्याकडे चालवण्यात येतात. ज्या दाव्याची किंमत 1 कोटीपेक्षा जास्त आहे असे दावे हे उच्च न्यायालयात चालवण्यात येतात.
आता तिसरं आणि शेवटचं न्यायालयीन अधिकार क्षेत्र म्हणजे विषयासंबंधीचं अधिकार क्षेत्र. आता विषयासंबंधीचं अधिकार क्षेत्र म्हणजे काय, तर न्यायालयात दावे चालवताना प्रत्येक विषयासाठी वेगवेगळे न्यायालय आणि प्राधिकरण ठरवण्यात आलेले आहे. तर त्या विषयासाठी असलेल्या अधिकार क्षेत्रातील न्यायालयात तो दावा चालवण्यात येतो. उदाहरण घ्यायचं झालं तर दिवाणी स्वरूपाचे दावे, जसे की वाटपाचे दावे, दिवाळखोराचे दावे, वसुलीचे दावे या संबंधीचे दावे हे दिवाणी न्यायालयात चालवण्यात येतात. ग्राहक न्यायालयामध्ये ग्राहकांसंबंधीच्या असणाऱ्या तक्रारी ह्या ग्राहक न्यायालयात चालवण्यात येतात. अजून उदाहरण घ्यायचं झालं तर कामगार न्यायालयात कामगारांसंबंधी असणारे दावे चालवण्यात येतात. अशा प्रकारे या तीनही न्यायालयीन अधिकार क्षेत्रांचा विचार करून योग्य त्या न्यायालयात केस दाखल होते. व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.